आलोय आणि मी खाली आलोय, तुम्ही बघू शकता पाणी थोडा तिकडे वरच्या साईडला गेला तिकडे बघा. सार्थक इकडे राहिले गेलेले आपले ते आंबे होते आंब्या झाडांवरती, ते मी ठेवले होते, काय कवळे होते ते, ते सार्थक काढतोय तिथे. आणि हे बघा स्विमिंग पूल किती भरला आहे बघा, मला दिसेल. मम्मीने ह्याच्यामध्ये काहीतरी टाकलं होतं, ते पण सगळं पाण्याने एकदम फुल झालेलं आहे, तुम्ही तुम्हाला दिसून येईल. आणि इकडे तुम्हाला दाखवतो रोडची कंडिशन काय आहे. रोडवर ह्यांनी फक्त माती तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये.
स्वागत आहे
तर मित्रांनो चिपळूणवरून मी आलेलो आहे घरी आजच, कारण की तिकडे पण पावसाचं खूप भयानक वातावरण आहे आणि कोकणात खूप आता पाऊस पडतोय. आणि मी इकडे घरी आल्यावर सुद्धा इकडे बघतोय तर मी खूप पाऊस पडतोय आणि खूप पाणी भरलेलं आहे सगळं. तुम्हाला मी दाखवतो, आपण जे स्विमिंग पूल पाडलं होतं त्याचं काम अर्ध होतं, तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये पण बोललो, दाखवलं. तर आता तुम्हाला दाखवतो तिथे पाणी वगैरे किती भरलं आणि आजूबाजूला आपल्या सर्व शेतामध्ये पण पाणी भरलेलं आहे, ते मी तुम्हाला सगळं दाखवतो आता. तर चला, हे बघा किती पाऊस पडला बघा, पाऊस थांबलाच नाही, सकाळपासून चालू झाला, म्हणजे दोन तीन दिवस पाऊस चालूच आहे आणि किती पाणी भरले तुम्ही बघू शकता. हे बघा आम्ही आत्ताच मगाशी आलोय थोड्या वेळापूर्वी आणि तुम्ही पाऊ पा म्हणजे पाऊस थांबलेलाच नाही. पाऊस बघू शकता तुम्ही किती पाणी एकदम भरलं आहे सगळीकडे. आणि इथून आपलं हे रेग्युलर पाणी इथे वाहतच असतं पावसाळ्यात, तुम्ही बघू शकता ते शेतात तिकडे सगळं स्टॉक होतं त्या साईडला, वरतून मग खाली पाणी येतं. इकडे आपले मासे वगैरे पण किरव्या खेकडे वगैरे सगळे चढतात या साईडला आपले, तुम्ही बघू शकता पाणी. हे आपण जे स्विमिंग पूल पाडलं ते पहिलं बघा, हे आपलं स्विमिंग पूल, साईडला आपली बोरिंग पण आहे त्या साईडला, तिथे तुम्हाला दिसेल ते बघा, तिथे आपले बोरिंग आहे. पण तुम्ही हे बघू शकता, पाणी बघू शकता, हे कातळपट्टा आहे हा पूर्ण सगळा, त्यामुळे पाणी कुठे काही जिरत नाही, पाणी वाहतच जातो खाली. तिकडे खाली मोठी नदी आहे, ते हे सगळं पाणी जातं ते समुद्राला नंतर जॉईन होतं ते नदी. तुम्ही बघू शकता पाणी किती वाढलेलं आहे इकडे. स्विमिंग पूल पूर्ण भरला आहे, मम्मीच्या मिरच्या वगैरे काय होतं त्या नशीब आपण सर्व व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आणि तिथे पाणी किती भरलं आहे तुम्ही बघू शकता, हे बघा वरतून खूप पाणी येते. आपण तिथे डांबर हे खडी वगैरे टाकून घेतले, आपल्याला तिथे जरा डांबर वगैरे टाकून घ्यायचे व्यवस्थित, कारण की ते मा माती वगैरे टाकली की वाहून जाते. पाण्याचा फ्लोच बघा किती आहे. आणि त्या साईडून आपण जो नाला वगैरे टाकला आहे रोडचा, तिथून पण खूप पाणी येते. तुम्हाला तिथे पण मी जाऊन दाखवेन नंतर पाऊस थांबल्यावर. पण पाऊस थांबायची वाट बघता आता नॉर्मल जरा शांत झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असं व्यवस्थित आपल्या इथे एवढं जवळ सगळं पाणी भरतं इथे तुम्हाला दिसेल हे इथपर्यंत आलं. आणि मी खाली आलो आहे, तुम्ही बघू शकता पाणी थोडा तिकडे वरच्या साईडला गेला तिकडे बघा. सार्थक इकडे राहिले गेलेले आपले ते आंबे होते आंब्या झाडांवरती, ते मी ठेवले होते, काय कवळे होते ते, ते सार्थक काढतोय तिथे. आणि हे बघा स्विमिंग पूल किती भरला आहे बघा, मला दिसेल. मम्मीने ह्याच्यामध्ये काहीतरी टाकलं होतं, ते पण सगळं पाण्याने एकदम फुल झालेलं आहे, तुम्ही तुम्हाला दिसून येईल. आणि इकडे तुम्हाला दाखवतो रोडची कंडिशन काय आहे. रोडवर ह्यांनी फक्त माती टाकून ठेवले, खडी वगैरे हे केले सगळं, पण वरती फक्त माती टाकून ठेवले, त्याच्यामुळे ते सगळे वाहून गेले. आणि हा जो ग हे मारला होता, गटार मारला होता त्यांनी, तुम्ही बघू शकता सर्व वरतून शेतातून वगैरे पाणी येते इथे, सगळं भरलंय.
इथून पाणी डायरेक्ट सोडलंय आपल्या जमिनीच्या साईडून इकडे, आपल्या घराच्या कंपाऊंडच्या मागूनच जाते हे पाणी सगळं, तुम्हाला दिसेल बघा. इथून सगळं पाणी तिकडे खालच्या साईडला जाते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की किती पाऊस पडत होता आणि आज पाऊस थांबलेला आहे आणि काय वातावरण इकडे झाले तुम्ही बघू शकता. खूप पाणी इथे साठलेलं आहे. आपलं स्विमिंग पूल पण आपला भरला होता, ते पण तुम्हाला दाखवायचं आहे आता, कारण की काल तुम्हाला पाऊस पडता पडता मी दाखवलं की स्विमिंग पूलमध्ये आपलं पाणी आलेलं आहे. <clears throat> आणि आता हे बघा पोरं पण इथे खेळत आहेत, सार्थक आणि स्वराज हे बघा पाण्यात खेळतात. आता मी आपल्या घरासमोरच आहे, ते बघा आपल्या मागे घर दिसते तुम्हाला, तर तुम्हाला सगळं मी दाखवतो. पाणी बघू शकता तुम्ही, सगळं वाहतंय. आणि हा आपला समोरचा फ्रंट गेट आहे आपल्या घरासमोरचा, तुम्हाला दिसेल. हे बघा तिथून सगळं आपला पाणी जातो. इथून समोरच आपल्याला घरी एंटर करताना आपल्याला पाणी लागतं, समोरच आपल्या घरासमोरूनच पाणी जाते. हे सगळं आपल्याला बांधायचं आहे व्यवस्थित. आपण ही माती टाकली होती त्याच्यामुळे नॉर्मली हे आपण नॉर्मल दगड असे लावून घेतले होते, कारण की माती वाहून जायला नको, कारण की खूप फ्लोनी इथून पाणी येतं सगळं समोरून, त्याच्यामुळे इकडे पण तसंच केलं आहे. फक्त हे आपण बांधून घेतले होते नॉर्मली. हे बघा थप्पी बांधकामामध्ये समोरच्या गेटचे जे दोन हे आहेत भिंती ते बांधून घेतात. आणि समोरचं आपलं बांधकाम आहे ते पायटिंग नॉर्मल पायटिंगमध्ये वगैरे येणार आहे, ते आपण तुम्हाला सगळं नंतर दाखवणार आहोत. हे बघा पडल्याच्या नंतर रोडची कंडिशन तुम्ही बघू शकता. आपण जे खडी ह्यानी रोडवाल्यांनी जी खडी वगैरे टाकली होती ते खाली, आणि त्याच्यावर नंतर माती केली होती, माती टाकली होती, तर सगळी माती वाहून गेले. नॉर्मल तुम्हाला खडी इथे दिसून येईल की खडी सगळी बाहेर येते आता हळूहळू. तिकडे तर वाहूनच गेले पुढच्या साईडला, पूर्ण चिकचिकीत झाले, बाईक वगैरे तिथे स्लिप होत आहेत. तर मोठी फोर व्हीलर वगैरे पण तुम्ही साईडून नेलात जर साईड पट्टीतून तर ती पण अडकते तिथे. आणि तुम्ही बघू शकता नॉर्मल लगेच गवत पण आलेलं आहे, दोन तीन दिवसच झालेत आपल्याला पाऊस पडून आणि गवत वगैरे सगळं यायला सुरुवात झाली. सगळीकडे एकदम नॉर्मल गवत आलेलं आहे वर. आणि बरं आणि दोन तीन असे पाऊस दोन तीन दिवस पडला तर अजून गवत येऊ शकतं पटापट वरती. तुम्ही बघू शकता सगळीकडे पाणी साचलेलं आहे शेतामध्ये. हे वर ते खालच्या साईडला हे सगळं पाणी जातं आणि ते नंतर समुद्राला मिळतं, मोठी नदी होते खाली जाऊन. तुम्ही बघू शकता इकडे सगळी शेती होते आपल्या इथे, आपल्या घरासमोरच हे आपलं घर आहे इथे. तुम्हाला दिसेल आपली झाडं वगैरे बघा कशी हिरवळ वाटते घरासमोर आपल्या, एकदम मस्त. हे बघा अशा पद्धतीने इथे आपलं स्विमिंग पूल पण भरलं आहे मित्रांनो, काल मी तुम्हाला दाखवलं ते. आणि आपले हे बघा सगळी माती गटारामध्ये ही गेलेली आहे इथे, तुम्हाला दिसेल सर्व. तिकडे पोरं खेळत आहेत वरती बघा, ते बघा पाण्यामध्ये पोरं खेळतात. पाऊस आता थांबलेला आहे त्याच्यामुळे स्वराज स्वराज पण सायकल वगैरे चालवतोय रोडवर. हे बघा वर पण गेलो होतो, पण पावसामुळे थोडी गडबड झाली. मला वाटलं की सकाळी पाऊस नव्हता, उठलो तेव्हा लवकर, तरी सात साडेसात किंवा आठपर्यंत मी गेलो साईडवर, पाऊस नव्हता तेव्हा. तिथे गेल्याच्यानंतर पाऊस खूप जोरदार चालू झाला आणि मी मग आलो, कारण की तिथे थांबून काही उपयोग नाही, आपल्याला बांधकाम करायचं होतं कारूळला गुहागरमध्ये, तर थांबलो नाही तिथे, पावसामुळे गडबड झाली. तर मी आता निघून आलो आणि बघा तुम्ही पाऊसच नाही तिथे इकडे. आपल्याकडे तर पाऊस आता आहेच नाही, पण तिकडे आहे की अजून काही सांगता येत नाही आपल्याला, पण बघूया.
अं, उद्या जरा मला वाटतं आपल्याला चिपळूणला जावं लागणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेन सगळं. तिकडे आपल्याला जरा मार्बल ग्रेनाईट वगैरे लावायचे आहेत, तिकडे थोडं काम बाकी आहे. नंतर प्लास्टरला सोमवारी माणसं येणार आहेत, त्यानंतर तिकडचं प्लास्टरचं वगैरे फुल फायनल आपण करणार आहोत. तर तुम्हाला सगळं मी दाखवेन. आता पाऊस तर गेलेला आहे, मी बघूया आता काय, जरा फिरतो इकडे तिकडे. आज घरीच आहे, काय बारीक सुरीक कामं असतील ते आता कामं करूया आज. तुम्ही बघू शकता लगातार कोकणामध्ये पाऊस चालूच आहे अजून. आणि मी तुम्हाला दाखवलं की पाऊस अ, थांबलेला नव्हता आणि अजून पण थांबलाही नाही. तुम्ही बघू शकता मी आलोय शाळेत आलोय पूजाला घेऊन. तिची जरा मीटिंग होती त्यामुळे तिला बोलावलं होतं आणि ते दाखला वगैरे सगळं घ्यायचं होतं त्याच्यामुळे. तर तुम्ही बघू शकता इकडे शाळेच्या मागे पण शेती वगैरे आहे सगळी, ती पण फुल भिज भरलेली आहे, तुम्हाला दिसून येईल. केवढा मोठा मैदान आहे बघा, पूर्ण पाण्याने तुंब भरलेला आहे. आणि मागच्या साईडला तिकडे नदी आहे. हे बघा, आता मागच्या साईडला आलो शाळेच्या आणि किती पाऊस अजून चालूच आहे. आता थोडा कमी बारीक झालेला आहे. इकडे खालच्या साईडला बघा लगातार चालू आहे. हे सगळं पाणी तिकडे खालच्या नदीला जातं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे दिसणार नाही. हे बघा, मग तिकडे जाऊन दाखवतो तुम्ही व्यवस्थित. पाऊसच पाऊस आहे सगळं इकडे. हे बघा, कोकणामध्ये पाऊस अजून चालू आहे, पाऊस थांबलेला आहेच नाही, कारण की आपली कामं पण बंद झालेली आहेत, कारण की पावसामुळे कामं करता येत नाहीत आणि त्याच्यामुळेच आपले व्हिडिओ पडत नाहीत रेग्युलर. जशी पाऊस जाईल जसं काम आपलं चालू होईल तसे मी व्हिडिओ टाकत राहीन, तर व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.